सोलापुरातील सत्तर फूट भाजी मंडई येथील भाजीपाला, फळ विक्रेते, फेरीवाले यांच्या उदरनिर्वाहावर संक्रांत आली असून तब्बल तीस दिवसांपासून व्यवसाय बंद आहे. याबाबत माननीय पालकमंत्री, माननीय आयुक्त सोलापूर महानगरपालिका यांना निवेदन देऊन चर्चा करण्यात आली व मोर्चाही काढण्यात आला. मात्र अद्याप विक्रेत्यांचा प्रश्न मार्गी न लागल्याने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांना सोलापूर विमानतळ येथे भेटून सत्तर फूट भाजी मंडई येथील विक्रेत्यांची कैफियत सांगण्यात आली होती. त्यानंतर या वस्तुस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट आश्वासन दिले होते की सत्तर फूट भाजी मंडई येथील विक्रेते सध्या ज्या ठिकाणी आपला व्यवसाय करीत आहेत त्या जागेवरच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीनंतर स्थापन होणाऱ्या महापौर व महापालिका सभागृहाच्या निर्णयापर्यंत जैसे थे व्यवसाय करण्यास परवानगी देण्यात येईल. तसेच या संदर्भात सोलापूर महानगरपालिकेचे प्रशासक तथा आयुक्त यांना आदेश देण्याचेही त्यांनी आश्वासन दिल्याने सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना घेराव घालण्याचा निर्णय रद्द करण्यात आला होता. ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी दिली याची अंमलबजावणी करा ही मागणी घेऊन आज महानगरपालिका येथे ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. ठिय्या आंदोलनानंतर आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले.
आज सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त कार्यालयामध्ये सत्तर फूट भाजी मंडई या ठिकाणी व्यवसाय करणारे सगळे फळभाजी विक्रेते, फेरीवाले, चार चाकीवाले, खोकेधारक, रस्त्याच्या कडेला खाद्यान्न विकणारे सगळे लोक या ठिकाणी आलेले आहेत. गेल्या पस्तीस दिवसापासून या लोकांचा व्यवसाय बंद आहे. यांच्या कच्च्या बच्चांचे हाल होत आहेत, यांच्यावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. म्हणून सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्तांना आम्ही काय म्हटलं, आम्हाला आहे त्या ठिकाणी व्यवसाय करण्याची संधी द्या, तुम्ही नियम अटी घालून द्या. त्यांनी म्हटलं आम्ही कमिटी नेमलेली आहे, त्याचा अहवाल यायचा आहे. त्यानंतर आम्ही पालकमंत्र्यांना भेटलं, पालकमंत्री साहेबांनी देखील आमचं निवेदन घेतलेलं आहे, पण त्यांनी काही कारवाई केली नाही. त्यानंतर आषाढी एकादशी निमित्त जेव्हा सोलापूरला आपल्या उपमुख्यमंत्री साहेबांचा दौरा होता त्यावेळी आम्ही त्यांना विमानतळावरती भेटलं, त्यांना सांगितलं, साहेब या सगळ्या लोकांच्या पोटाचे हाल होत आहेत, हे सगळे त्यांच्या कुटुंबाचे प्रमुख आहेत, यांनी काम नाही केलं तर त्यांच्या कच्च्या पंचाचं पोट कसं भरणार, घर कसं चालणार. आजची महागाई आकाशाला भिडलेली आहे, तुम्हाला लाईट बिल भरावं लागतं, गॅस आणावं लागतं, किराणा आणावं लागतं, मुलांचं ज्या शिक्षणाचा खर्च आहे, आता तर तुमच्या आमच्या सगळ्यात हातात मोबाईल आहे, ते मोबाईलचं रिचार्ज आहे, अशा अनेक समस्या आहेत. मग यांनी करायचं काय? आम्ही म्हटलेलं आहे की सत्तर फूट भाजी मंडईवरती आम्हाला नियम अटी टाकून द्या, त्या ठिकाणी मी व्यवसाय करतो, कोणत्याही ग्राहकाला त्रास होऊ देणार नाही, पादचाऱ्याला त्रास होऊ देणार नाही, वाहनधारकांना त्रास होऊ देणार नाही. तरी लोक ऐकायला तयार नाहीत. एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला आश्वासित केलंय की तुमच्या मागण्या सोलापूर महानगरपालिकेमध्ये जोपर्यंत नवीन सभागृह या ठिकाणी अस्तित्वात येत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जैसे तो तुम्ही व्यवसाय करा, अशी आमची मागणी असताना त्यांनी आश्वासित केलं. तसे मी या ठिकाणी आयुक्त साहेबांना सूचित करतो. परंतु आजही त्यांच्या त्या आश्वासनाची अंमलबजावणी करत नाहीत. आम्ही यांना सांगितलेलं आहे, नऊ जुलैला या ठिकाणी आम्ही येतोय. आम्ही आलो, याच हे लोक म्हणतायत की तुम्ही या ठिकाणी बेकायदेशीर आलेले आहात. आम्ही ऑलरेडी आयुक्त साहेबांना सांगितलेलं आहे, साहेब नऊ तारखेला आम्ही तुमच्या कार्यालयात येणार आहे. मग त्यांनी फौजफाटा बोलवलेला आहे, पोलिसांची दडपशाही आहे, धक्काबुक्की झालेली आहे. एवढंच काय, ते लोक आम्हाला या ठिकाणी तुच्छ करून बोलतायत. झुंडशाही म्हणून आमच्यावरती ते या ठिकाणी त्यांनी आताच पवार साहेबांनी आम्हाला म्हटलेलं आहे, आम्ही लोकशाही मार्गाने आलेलो आहे, आम्हाला या ठिकाणी सत्तर फूट भाजी मंडईवरतीच व्यवसाय करायला परवानगी द्यावी, तुम्ही नियम अटी टाकून द्या, त्याचं पालन करण्याची जबाबदारी आमची राहील, असं मी त्यांना सांगितलं. जोपर्यंत मागणी मान्य होत नाही आम्ही आंदोलनाच्या पवित्र्यात आहोत, कारण आमचं पोट जळत आहे, आमच्या पोटातली आग ही डोक्यात गेलेली आहे. आता जोपर्यंत आयुक्त साहेब न्याय देत नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हटणार नाही, असा आमचा निर्धार आहे.
तीन लोक मेलेले आहेत.